नमस्कार, स्वागत आहे टेस्टी चव विथ कवितामध्ये. आज आपण अगदी झटपट आणि सगळ्यांना आवडणारी अशी झणझणीत मसाला मॅगी बनवणार आहोत. तर या ठिकाणी मी दोन मॅगी पॅकेट घेतलेले आहे. कढईत एक चमचा तेल गरम करून बारीक चिरलेला कांदा, कट केलेली हिरवी मिरची आणि बारीक कट करून ढोबळी मिरची टाकून तो थोडा वेळ परतून घ्यायचं. आता त्यामध्ये टोमॅटो टाकून सर्व मऊ होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. तर एक दोन मिनिट चांगले परतल्यानंतर त्यामध्ये एक चमचा टोमॅटो सॉस, दोन चमचे शेजवान चटणी घालून चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये दोन कप पाणी घालायचं आहे. मॅगी पॅकेट आपले दोन आहेत त्यामुळं दोन कप पाणी घालायचं आहे. आता पाण्याला चांगली उकळी आली ना, उकळी येऊ द्यायची. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता आपण त्यामध्ये मॅगी नूडल्स टाकून वरून मॅगी मसाला टाकायचा आहे आणि मध्यम आचेवर झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे मॅगी. तर मॅगी शिजल्यानंतर थोडी कोथिंबीर टाका. तर आता आपली मॅगी तयार आहे आणि गरम गरम सर्व करा. तर बघू शकता किती झटपट मॅगी झालेली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.